नमस्कार मित्रांनो, मी prathmesh Gurav तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओमध्ये आता जातोय शेतामध्ये, म्हणजे चुलत काकांच्या तिथं लावणी वगैरे लावतात, तिकडे जातोय आता. तर तुम्हाला पण दाखवतो. हे बघा, ते बघा, कसू कसू छायला मोबाईल आठ. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पण दाखवतो. आता बघा, फणस बघा किती आहेत ते अजून. तर आता बेलात आलेलो, चिऊ आणि आमची माहिरा गुरव आलेले आहेत. जीजीचे नागरणं चालू आहे, तिकडं आलोय. लावणी लावताय.
अरे तू पण रडायला लागू नको, आणि तुला आता तू घाबरवशील आम्हाला पण, आणि तू पण स्वतः पण घाबरवशील.
कोकार दे कोकार.
कोणाला काय करू? तू पुकार दे.
आता बेलात आलेलो, बाबल्यांची लावणी चालू आहे इथं. तिकडं मशीन आहे, इथं जोत आहे जोत. हल्ली जोता कमी बघायला भेटतात. हे आमचं जीजींचा आहे, यांचा आणला नाही जोत.
यो आहे ना तो, यो आहे ना तो आपण गेलेला, तो यो असा नाही, तो काला आहे ना तो मारतो आहे ना.
कोणचं मारकोट आहे?
यो आहे ना काना आहे. अय, अय. यो, यो. Round, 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 round.
इकडं खालच्या भागात शेती सोडला नाही सर्व.
जरा फिराय नको गोल.
नाही तर पूर्वी तिकडं पण व्हायची. तिकडं तिकडं आता कोण करत नाही, इकडंच चालू आहे. तर जोत आहे तिकडं, आता हल्ली मशनी वापरतात. जोता कमी झाले.
अरे
हे आमच्या आता चिऊ आता लावणी लावा आलेला आहे. चिऊ लावणी लावा आलेला आहे. हा.
पडशील. आमची मायरा गुरव, चिऊ गुरव,
यो बाबड्या दादा.
बाबल्या गुरव लावणी लावा आलं. चिऊ, किती लावशील लावणी? 5, 10, एवढीच बस. तो पण तू ए बस, मी याला एकच.
मी तुला माणूस एकदम अप्रुप्त पाहिजे. बाबा बाबा
तर असं पाटाचं पाणी आणतात वरनं.
तू आता तिकडं
तिकडं सुजित दादाची मशीन चालू आहे, मशीनीवर करताय, जोत नाही. इकडं सर्व लावून झाले. काय गयू नको जीजी, काय करता?
तो मारता पहिले
कोण?
जीजी.
बोललो होतो मच्छर चावतील.
मला ना एक डास चावला. पोली आलेली तिसरी.
पोली. पांढऱ्या बैलाचं नाव काय तुझं नाव?
बाई जीजी, बाई जीजी, बाई जीजी. तुझं नाव काय रे? त्याचं कन्या. किती वेळ नांगरतायत यार. ह्या होई गाणं.
तर इकडं आता मनवहिनी आली आहे, बांध घालाय. इकडं बाकी 4 मळे लावून झालेत सकाळपासून. ते बांध घालून नंतर लावणी लावायला सुरुवात करतील. चू जा, चू जा, लाव जा. जा.
पहिले कोपरा खाल्ला ना. माझ्या नको लावू. ते आता हवा वाटता.
आता रान वगैरे आलेलं असता, त्याच्यासाठी बांध लिपतात, चिखल बांधतात. होय ना गे? रान येतं म्हणूनच
होय होय होय, रान येतं म्हणून.
रान येतं म्हणूनच लिपून घेतात सर्व माती.
बाई, मला उतर ना.
आपल्या दोन जोत धर जा.
अरे मा, उतर ना खाली. अरे साटली आमच्या इथं ती.
आणि ते मुकेश गुरावची मम्मी आले आहेत, लावणी एक्सपर्ट. आता मलीमध्ये उतरल्यावर कशा फटाफट लावतील बघा. आणि आमच्या आप्पाची मिसेस आणि ती त्यांची मुलगी चैताली गुराव. सध्या पाऊस कमी आहे. आता पहिल्यांदा बांध लिपून घेतील सर्व, त्याच्यानंतर लावणी लावायला सुरुवात. इकडं अण्णा जेवताय. इकडं दाड काढून ठेवले. जिजी आता प्लेन करताय. इकडे खत मारा तयार आहे. हे बघा, हे इकडे हत्यार घेऊन तयार आहे. प्लेन केल्यानंतर आता लावणी लावायला सुरुवात. चिओ, तू पण घ्या, सुरुवात कर. हो, जोत आला पुढच्या मलीत.
इथं अण्णा आता जेवण बसता, पान सुपारी खाईल, मग परत सुरू करील खत वगैरे माराय. आणि किती झालं मला लावून सकाळपासून?
चार.
चार. असा खोपटा बांधतात, जेवाय वगैरे सर्व, विश्रांती थोडा वेळ, चहा वगैरे. इकडे दाड काढून ठेवले. पूर्वी इकडे भरपूर करायची, हल्ली आता कमी केला नाही, थोड्या प्रमाणातच शेती आता दिसायला भेटेल.
2 दिवस हेवे.
हम्म?
2 दिवस हेवे.
अजून हेच एवढं जातील.
काढायचे नाही.
चला चला चला, इकडे आतमध्ये या, आतमध्ये या. ये माझ्या हाती. लवकर ये, लवकर ये.
चिखलातून.
चला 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 ए. हो, तिकडं पाय नको जाऊ, इकडे या. चला शी या बघ.